वंदे मातरम मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीपासून आज तगायत म्हणजे लोकसभेची निवडणूक झाली, त्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली आणि त्यानंतर आता होऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणूक, म्हणजे ह्या अगोदरसुद्धा एक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या. ह्या निवडणुका पाहता माझ्या एक गोष्ट लक्षात येते किंवा मी विचार करतोय की नक्की महाराष्ट्रामध्ये जे राजकारण घडते आणि त्या राजकारणानुसार काय करण्याचा प्रयत्न केला जातोय. उद्धव ठाकरे यांना शह आणि मात केल्या करण्याचा प्रयत्न केला जातोय का, असं मी का बोलतोय, अशा निर्णयाला मी का पोचलोय? कारण आतापर्यंत झालेल्या या घडामोडी जर पाहता तुमच्या लक्षात येईल एक गोष्ट की दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीपासून आज तग्यात ज्या काय घडामोडी घडल्या त्यानुसार उद्धव ठाकरे यांना शह आणि मात करण्याचा प्रयत्न केला जातो, चेक अँड मेट. आणि ते कोणाच्या तर्फे, तर राज ठाकरे यांच्या तर्फे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांनी भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी म्हणजे महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. त्यावेळी उपरोधार्थ उद्धव ठाकरे यांनी त्यांची टीका केली होती की बिनशर्त पाठिंबा दिलाय म्हणून, कोणी राज ठाकरे यांनी, म्हणजे आपला शर्ट काढून असं ते म्हणाले होते, एक विडंबन केलं होतं. पण त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुकीमध्ये सुद्धा मनसेचे युतीसोबत या महायुतीसोबत युती झाली नाही आणि मनसे हे वेगळे लढले आणि त्यामध्ये त्यांचा अगदी सपशेल धुवा झाला असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे मनसेने, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने, राज ठाकरेंनी आपली शक्ती बघितली, शक्ती चाचपली. त्या शक्तीमध्ये त्यांना एक गोष्ट लक्षात आली की आपल्याला विधानसभेमध्ये एकही निवड आपला उमेदवार निवडून आणता आला नाही. त्यानंतर आता महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. आता तर या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांची शक्ती पाहता मनसेची उद्धव ठाकरे यांनी त्यांना फक्त त्रेपन्नच जागा दिल्या, म्हणजे त्यांच्या युतीमध्ये, त्या दोघा भावांच्या युतीमध्ये फक्त त्रेपन्न जागा दिल्या. हे तुम्ही विचार करा, एकशे साठ का एकशे त्रेसष्ट जागा ह्या उबाठाचे आहेत, शिव उबाठा, शिवसेना उबाठाचे आहेत, आणि फक्त त्रेपन्न जागा ह्या मनसेला दिल्या. मित्रांनो, हे मान्य झालेत का? हे राज ठाकरेंनी मान्य केलेत का? हा, केलेत. मग हा एवढा मोठा फरक कसा काय? म्हणजे तीन पट उद्धव ठाकरेंनी आपल्याला तीन पट किंवा तीन पटापेक्षा जास्त उमेदवार आपल्याला स्वतःला घेतले आणि फक्त त्रेपन्न जागा दिल्या, आणि हे मान्य सुद्धा झालं राज ठाकरे यांना. मित्रांनो, याला कारण एकच आहे की ज्या घडामोडी आपण पाहतोय लोकसभेपासून आज तक त्या घडामोडीमध्ये तुम्हाला एक प्रकर्षाने गोष्ट जाणवत असेल की राज ठाकरे यांचा वापर करून किंवा यांच्या माध्यमातून उद्धव ठाकरे यांना शह आणि मात केला जातो. शह आणि मात. त्याच्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्याचा फरक पडला नाही, कारण जे काय संविधान बचाव लोकतंत्र बचाव असा जो नारा दिला होता या महाविकास आघाडीने, त्याचे परिणाम महाविका महायुतीला भोगावे लागले. पण त्यानंतर महायुती सांभाळली, स्वतःला त्यांनी सावरून घेतलं आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भूतो ना भविष्यतो असा विजय मिळवून घेतला. त्यावेळेला मनसे हा पक्ष वेगळा लढला आणि काही ठिकाणी त्यांची एक काय म्हणतात त्याला मैत्रीपूर्ण लढत झाली. पण मैत्रीपूर्ण लढतीमध्ये राज ठाकरेंनी सुद्धा त्या मैत्रीचा एक हे ठेवला, मान मर्यादा ठेवल्या नाही आणि त्यांनी त्या काळामध्ये जे काय युतीबद्दल वक्तव्य केली त्याचा त्यांना त्या मैत्रीपूर्ण लढतीमध्ये सुद्धा नुकसान भोगावं लागलं. आता जर महानगरपालिकेमध्ये मुंबईच्या किंवा ठाण्याच्या किंवा नाशिकच्या राज ठाकरे यांचे जर उमेदवार निवडून आले नाहीत तर राज ठाकरे यांचा पक्ष अगदी लयास जाईल, म्हणजे परत त्याला संजीवनी मिळणार नाही. ही संजीवनी बुटी आहे. आता जी महानगरपालिका होऊ घातली आहे ती मनसेला संजीवनी बुटी आहे. मग इथे जर त्यांना आपले मतदार आपले उमेदवार निवडून आणायचे असतील तर त्यांना छुपे करार करावे लागतील, छुपे सौदे करावे लागतील आणि हेच जणू काही सौदे त्यांनी भारतीय जनता पार्टी, शिवसेना यांच्याबरोबर केलेले आहेत.
असं मला तरी वाटते, कारण त्यांना आपले उमेदवार निवडून आणायचे. माझ्या मते तरी ह्या निवडणुकीमध्ये दहा ते बारा उमेदवार मनसेचे निवडून येतील कमीत कमी, असं मला वाटते. मुंबईमधून काही अंशी त्यांच्या ठाण्यामधून सुद्धा उमेदवार निवडून येतील, नाशिकमधून सुद्धा येतील. ह्याच्या मागे कोणाची त्याच्यावरती हे असेल, कृपादृष्टी असेल तर युतीची, असं म्हणायला हरकत नाही. आणि हे करताना उबाठा याचा नामोनिशाण मिटायला मिटला तर आश्चर्य वाटणार नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचं अगदी धुळधाण झाली असं जर दिसून आलं तर ते आश्चर्य वाटून घेऊ नये, कारण हा बुद्धिबळाचा पट खेळ आहे. बुद्धिबळाच्या पटावरती कोणाला शह मात कधी केली जाईल सांगता येत नाही. आणि ही शह आणि मात ही उद्धव ठाकरे यांना केली जाते, यांची केली जाते, मला तरी असं वाटते. तुम्हाला काय वाटते मित्रांनो? हेच ते वास्तव आहे आणि हे वास्तव आपण नाकारून चालणार नाही. येणाऱ्या निवडणुकीच्या निकालामधून म्हणजे दोन हजार या सव्वीसमध्ये ही जी निवडणूक होऊ घातली आहे त्याच्यामध्ये सोळा तारखेला जे निकाल लागतील त्या निकालानंतर अशा बऱ्याचशा गोष्टीचा उलगडा तुम्हाला झालेला दिसेल. उद्धव ठाकरे यांना शह आणि मात केलेला तुम्हाला दिसून येईल. हेच ते वास्तव आहे मित्रांनो. हे वास्तव तुम्हाला पटते आहे का? आणि जर पटलं असेल तर आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा, आणि नाही पटलं असेल तरी आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.